नमस्कार, मी हुशार धूम आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आज मी असा असा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे जेथे तुम्हाला भरपूर माहिती मिळेल. ही पेठ तालुक्यातील एक जिल्हा परिषदची आदिवासी भागातील एक दुर्गम शाळा आहे, जेथे असे विविध प्रोग्राम राबवले जातात. या शाळेविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला मी माहिती देणार आहे. तर ही शाळा कोणती आहे, चला तर पाहूया. इकडे मित्रांनो बघू शकता, येथे ग्रीन जिम लावलेली आहे, जेणेकरून विद्यार्थी हे सकाळी येतील आणि व्यायाम करतील. विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे खेळाडू बनवण्यासाठी या शाळेचा खूप मोलाचा वाटा आहे. हे हे या शाळेने सिद्ध करून दाखवले आहे. मित्रांनो, ही शाळा खूप छान आणि सुंदर आहे. या शाळेला सुंदर बनवण्यासाठी येथील शिक्षकांना शिक्षकांनी पण तेवढेच योगदान दिलेले आहे. हे ग्राउंड तयार करण्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. मित्रांनो, येथे बघू शकता किती चांगल्या प्रकारे हे ग्राउंड तयार केले आणि येथे मित्रांनो जे जिल्हा स्तरावर विद्यार्थी निवडलेले जातात, म्हणजे खेळण्यासाठी निवड केली जाते, त्यांची या ग्राउंडवरती प्रशिक्षण दिले जाते. या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जळे. या शाळेमध्ये शाळेला अशी सुसज्ज इमारत बांधण्यात आलेली आहे. या येथे विविध प्रोग्राम राबवले जातात. येथे सॅनिटरी पॅड मशीन म्हणजे विद्या विद्यार्थिनींना सॅनिटरी नॅपकिन चे वाटप केले जाते. त्याचबरोबर येथे ग्रीन पॉली हाऊस म्हणजे पारसबाग येथे पण आहे. त्याला मित्रांनो चांगल्या प्रकारे पाण्याचे नियोजन केलेले दिसते. येथे मित्रांनो पाण्याची अंडरग्राऊंड टाकी बनवलेली आहे, जेणेकरून लाईट नसली तरी पाणी हे विद्यार्थ्यांना वापरता येईल. पिण्यासाठी नव्हे पण इतर कामासाठी हे पाणी वापरता येईल. त्याचबरोबर येथे स्वयंपाकगृह आहे, जेथे विद्यार्थ्यांना भोजन दिले जाते. आणि इतर शाळेपेक्षा काही भोजनालय हे खूप छोटे असतात, पण या शाळेचे भोजनालय इतके मोठे आहे. येथे मित्रांनो चांगल्या प्रकारे पाण्याचे पिण्याचे पाणी उपलब्ध करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर येथे पाण्याची पण विल्हेवाट, जे पाणी म्हणजे खरकट वगैरे जे टाकाऊ पाणी आहे ते त्याची पण विल्हेवाट या येथे करण्यात आलेली आहे. ते पाणी सरळ झाडांना जाते. येथे मित्रांनो मुलांचे शौचालय आहे, त्याच्याच थोडे अंतरावर येथे मुलींचे शौचालय आहे.
पुढे गेल्यावरती या शाळेला मित्रांनो वनवासी कल्याण आश्रम नाशिक यातर्फे या शाळेला आर्थिक सहाय्य करण्यात आलेले आहे. येथे या शाळेला मुलींसाठी व महिलांसाठी स्वच्छतागृह बांधून देण्यात आलेले आहे. मित्रांनो तर मित्रांनो या शाळेविषयीची माहिती कशी आवडली कमेंट करून आम्हाला सांगायला विसरू नका. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.